अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना शुभ गुरुवार. तर आज सकाळ सकाळी एका मांजरीचं तोंड बघितलं. आता दिवस कसा जातो काय माहिती नाही आहे, कारण आपण दिवस सकाळी आपला वाईट गेला की सकाळ वाईट गेली की दिवस पूर्ण वाईट जातो आपला. तर काय झालं, आज गुरुवार आहे, तर सगळ्यांना शुभ गुरुवार. तर आज एक उपाय सांगणार आहे. बघा, सकाळी म्हणजे लक्षात आलं तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. आज गुरुवार, तर आपण स्वामींचा आज वार मानतो, स्वामींची मनोभावे आपण सेवा करत असतो, केंद्रात मठात जाऊन आरती त्यांची करत असतो. तर उपाय काय करायचा आज तुम्हाला, तर केंद्रात जाते वेळेस तुम्हाला चण्याची डाळ न्यायची आणि हे न्यायचं, गूळ न्यायचा आणि तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा. हा उपाय महिला, पुरुष किंवा मुलं मुली पण करू शकता, सगळे हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. याने आपले आयुष्य बदलून जातं. बघा, आपले जे हातावरल्या ज्या रेषा असतात ना त्या बदलत असतात. आपल्या हातावर काही वाईट रेषा असतात तर त्यासुद्धा मिटून जात असतात. आपल्या मागची जी काही कटकट आहे, जी काही दरिद्रता आहे, जी काही नकारात्मकता आहे ती सगळी निघून जात असते. फक्त एवढंच करायचं आणि 5 गुरुवार करा, सलग 5 गुरुवार तुम्ही करू शकता. असे 2-3 उपाय आहेत, तर कोणताही एक करू शकता. तर काय करायचं, जाते वेळेस डाळ हे घेऊन जायचं, गूळ, आणि गाईला ते खाऊ घालायचं. बघा, प्रत्येक मठामध्ये केंद्रात गाय असते, तर गाईला खाऊ घाला तुम्ही आणि आपल्या हातावर घ्यायचं, म्हणजे हातावर घेऊन त्या गाईला खाऊ घालायचं, जेणेकरून तिनं आपला हात चाटला पाहिजे. तिनं आपला हात जर चाटला तर ते सगळे आपल्या हातावरले जे दोष आहेत ना ते सगळे निघून जात असतात. अतिशय प्रभावी हा उपाय आहे, तर नक्की करून बघा तुम्ही. 5 गुरुवार सलग करायचा आहे. आपण म्हणतो ना गुरुवारी पिवळं दान करायला पाहिजे. पिवळं दान करायला अतिशय महत्त्व आहे. याने गुरुबळ स्ट्रॉंग होत असतं, गुरूंचा आशीर्वाद मिळत असतो. गुरु ग्रह तुमचा कमजोर असेल तर तो पण मजबूत होत असतो. त्याच्यामुळं आणि बृहस्पती त्या दिवशी आपण गुरुवारी म्हणजे आपण आपल्या गुरूंची स्वामींची सेवा करायचीच, पण त्या दिवशी जर विष्णू आणि लक्ष्मीची जर सेवा केली, त्यांची पूजा जर केली तर आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होत असते, आपल्याला आपल्या घराला संपन्नता मिळत असते. त्याच्यामुळं अतिशय प्रभावी हा वार आहे. तर त्या दिवशी तुम्हाला जास्त करून पिवळं दान करायचं आहे. मग तुम्ही चण्याची डाळ गूळ दान करू शकता, त्याच्यानंतर तुम्ही केळी दान करू शकता, पिवळे वस्त्र दान करू शकता. पिवळे वस्त्र घालण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे, तर त्या दिवशी सहसा पिवळं घालायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपण जेव्हा केंद्रात जातो, मठात जातो, त्यावेळेस काय करायचं, शैक्षणिक लोकांना म्हणजे जे मुलं तुमचे शिकताय, प्रत्येक आईवडिलांना वाटतं माझ्या मुलांनी प्रत्येक क्षेत्रात पुढे राहावं, तर प्रत्येक आईने काय करायचं, केंद्रात जाते वेळेस एक गुळाची पोळी करून न्यायची. आपण ज्याला म्हणजे गूळ पोळी करू शकता किंवा म्हणजे कशी का होईना गुळाची पोळी करून न्यायची आणि ती केंद्रामध्ये ती दान करायची. थोडासा प्रसाद म्हणून घरी आणली तरी चालते, पण दान करा आपण, कारण दान केलेलं आहे. असं नाही की तिथं नेलं आणि घरी सगळं आणलं. दान केलं आहे तर ते दान करायचं, घरी आणायचं नाही. प्रसाद म्हणून थोडंसं आणू शकता. तर हा सुद्धा उपाय मुलांसाठी अतिशय प्रभावी आहे, हा पण करू शकता तुम्ही. 5 गुरुवार करायचा. कोणता उपाय जर केला तर सलग 5 गुरुवार करा, नक्कीच तुम्हाला फरक पडेल. तर महिलांनी काय करायचं, गुरुवारी सहसा डोकं धुवायचं नाही. डोकं जर धुतलं तर आपलं गुरुग्रह आपला कमजोर होत असतो, आपल्याला गुरूंचा आशीर्वाद मिळत नाही. आपल्या घरातली जे दरिद्रता आहे, आपण म्हणतो ना की घरातला केर काढू नये गुरुवारी, फरशी पुसू नये, त्याच्यानंतर घरातली काही जे वस्तू टाकून द्यायच्या असतात अशा बाहेर घराच्या बाहेर काढायच्या नसतात, याने गुरुबळ आपला कमजोर होत असतो. त्याच्यामुळं गुरुवारी सहसा महिलांनी डोकं धुवू नये. त्याच्यानंतर आपण गुरुवारी जास्तीत जास्त महाराजांची सेवा करायची. स्वामी चरित्र पाठ पूर्ण पारायण करू शकता, 11 माळी जप करायचा. जे रोज 3 अध्याय वाचतात त्यांनी त्यांची नित्यसेवा करायची, महाराजांची आरती अटेंड करायची. गुरुवारी रोज नाही होत तर कमीत कमी गुरुवारी करायची. तर नक्की करा. तर एवढी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायची होती. तर कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चालील सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांचरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.